नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री संदीप संपतराव डोंगरे यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात निमज येथील श्री संदीप संपतराव डोंगरे यांना ध्येय राज्यस्तरीय प्रगतशील शेतकरी पुरस्कार जाहीर झाला. त्यांचे मातोश्री कृषी सेवा केंद्र व्यवसाय असून शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून कमी खर्चात जास्त उत्पादन काढणं, सेंद्रिय शेती कार्यशाळा घेऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं आणि निसर्गाच्या समतोल राखण्यासाठी मदत करणं या कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय प्रगतशील शेतकरी पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, नवी पेठ, पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री संदीप संपतराव डोंगरे यांना ध्येय राज्यस्तरीय प्रगतशील शेतकरी पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. सदर पुरस्काराचे वितरण पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.